एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला बघा, जर 750 रुपये अशा प्रकारे विभागले गेले की x वजा 5 चे y वजा 10 चे z वजा 15चे जे गुणोत्तर आहे ते बरोबर दिलेले आहे 5 4 3. बरं, सिम्पली तर तुम्हाला एक्स वाय झेडचा हिस्सा विचारलेला आहे. आता ह्याच्यात जर तुम्ही थोडंसं लॉजिकली विचार केला किंवा तुम्हाला जे काही गोष्टी येतात तेवढं सगळं लावायचा विचार जरी केला ना, तर हे गणित आहे ना थोडंसं ट्विस्टिंग टाईपमधलं गणित आहे. तर ट्विस्टिंग का? कारण की तुम्ही स्वतः डोकं लावून बघा, हा थोडासा ट्विस्ट मारतो गणित. तुम्ही कितीही आदळआपट केली तर गणित तुम्हाला थोडंसं फिरवून चक्रावून टाकेल. आणि त्याच्या मागचं रिझनच तसं आहे की यांनी आता समजा आपण साधं उदाहरण घ्या, एकदम साधं उदाहरण घ्या. समजा x वजा 5 जे दिलेलं आहे, त्याच्यानंतर काय दिलेलं आहे y वजा 10 आणि z वजा 15. ह्याच्याऐवजी जर यांनी सरळ सरळ म्हटलं असतं की x, y आणि z ह्या ज्या संख्या आहेत ह्या संख्यांमध्ये जर यांचं गुणोत्तर दिलं असतं 5 4 3, तर यांचं उत्तर काढणं साहजिक सोपं पडतं. कारण की तुम्हाला काय करावं लागतं की एक्सचा वाटा 5, वायचा वाटा 4 आणि झेडचा वाटा 3, असे 3 तुकडे केले तर तुम्हाला 5 आणि 4 9 3 12, म्हणजे 12 रुपयामध्ये किती, तर 12 वाटे पडले असते 750 रुपयाचे. ठीक आहे, 12 नसून ते 750 रुपये दाखवले असते आपण, आणि 12 रुपयाचे वाटे असे पडले तर 750 रुपयाचे त्याच्या मल्टिप्लिकेशनच्या हिशोबाने आपण म्हणजे पाडेत वाटे पडून दिले असते. पण यांनी x वजा 5, y वजा 10 आणि z वजा 15 देऊन गणित खूपच जास्त कॉम्प्लिकेटेड केलेलं आहे. आता बघा, तुम्ही लॉजिकली विचार करा, x y z ह्या तिघांना त्यांनी किती रुपये वाटले असणार आहे? ह्या तिघांना 750 रुपये वाटलेत. बघा परत एकदा समजून घ्या, x y आणि z ह्या तिघांना त्यांनी किती रुपये वाटले असणार आहे, तर एकंदरीत टोटल 750 रुपये तिघांमध्ये वाटून झाले असतात. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की एक्समधनं 5 रुपये काढले, म्हणजे आता ह्या एक्स मी लिहितो की एक्स वाय आणि झेड यांचे टोटल पैसे किती वाटप झाले असणार आहे, तर 750 रुपयेचं डिस्ट्रीब्युशन झालं असणार आहे. मग एक्समधून 5 रुपये काढले, वायचे 10 रुपये काढले आणि झेडचे 15 रुपये काढले, तर असे किती रुपये कमी करत आहोत आपण एक्स वाय आणि झेडचे? म्हणजे तुम्ही म्हणा की एक्समधनं 5 रुपये काढले, वायमधनं 10 रुपये काढले आणि झेडमधनं 15 रुपये काढले, तर असे एकूण 5 आणि 10 15 आणि 15 30, म्हणजे असे एकूण 30 रुपये काढले आपण यांच्या ह्याच्यामधले एकूण 30 रुपये काढले. तर आता किती रुपये राहिले तुमच्याकडे? 720 रुपये राहिलेले, 720 रुपये राहिलेले आहे. बघा परत एकदा समजून घ्या, हे 750 रुपये त्यांना एक्स वाय झेडमध्येच डिस्ट्रीब्यूट करावं लागणार आहे काही झाले तरी. म्हणजे असं नाही होणार की हे 750पेक्षा यांची बेरीज जास्त आली पाहिजे किंवा कमी आली पाहिजे. जे काही तुम्ही गणित सोडवणार त्याच्यामध्ये एक लॉजिक नक्की चेक करा की त्या तिघांमध्ये एक्स वाय झेडमध्ये 750 रुपये बेरीज येत आहे. हे कन्फर्म नाही होत आहे तर तुमचं गणित चुकलेलं आहे.
बघा आता परत सांगतो, एक्स वाय झेडमध्ये आपण टोटल 750 रुपये वाटून दिले, पण ते काय म्हणतं की गुणोत्तर तसं नाही दिले त्यांनी. गुणोत्तर दिले की एक्समधनं 5 रुपये काढा, वायचे 10 रुपये काढा, झेडचे 15 रुपये काढा. म्हणजे हे 750 रुपयामधले 5, 10 आणि 15 म्हणजे एकूण 30 रुपये काढा, म्हणजे आता उरले 720 रुपये. मग हे 720 रुपये कसे डिस्ट्रीब्यूट केले त्यांनी, तर एक्स वजा वाय म्हणजेच 5, झेड वजा सॉरी वाय वजा झेड म्हणजे 4 आणि झेड वजा 15 म्हणजेच 3, म्हणजे 5 4 3 या प्रमाणात केलेलं आहे. म्हणजे 720 रुपयाला 5 4 3 या प्रमाणात डिस्ट्रीब्यूट केलेलं आहे. 5 आणि 4 9, 9 4 12. मग हे 12 रुपये नसून, 12 रुपयाचं डिव्हिजन नसून म्हणजे डिस्ट्रीब्युशन किंवा वाटणी नसून ही 720 रुपयाची कितीची आहे, 750 नाही 720ची. मग एक एकक बरोबर किती येणार आहे, हा 12 इकडे भागाकारात पाठवूया, 12 सकूम 72 आणि हा 0, म्हणजे एका एककाची किंमत आलेली आहे 60 रुपये. किती आलेली आहे, 60 रुपये. मग एक्स वजा वाय तुम्ही म्हणू शकता की 5 गुणिला 60, एक्स वजा 5 बरोबर 5 गुणिला 60, एका एककाची किंमत 60 रुपये, तर 5 गुणिला 60 म्हणजेच किती म्हणू शकता तुम्ही, सैंपाचं 30 म्हणजे 300 रुपये. ठीक आहे. मग हा वजावाला 5 आपण जर तिकडे पाठवला तर हा अधिकमध्ये येणार आहे, म्हणजे इकडे झाले 305 रुपये. त्याच्यानंतर बी बघा, सॉरी वाय बघा, वाय किती आहे, वाय वजा 10 बरोबर आहे 4, मग 4 गुणिला 60, एक एककाची किंमत 60, तर 4 गुणिला 60, मग हे वाय वजा 10 बरोबर किती येणार आहे, 4 गुणिला 60 240, आणि हा वजावाला वाय सॉरी वजावाला 10 आपण जर तिकडे पाठवला तर हा अधिकमध्ये जात असतो. ठीक आहे, तर तिकडे गेला, हा किती झाला 250. तसंच झेड जे आहे, झेड वजा 15 ह्याच्यामध्ये जर तुम्ही काय केलं 60ने गुणाकार केला तर इथे येणार आहे 180, म्हणजे झेड वजा 15 बरोबर येणार आहे 180, आणि हा जो वजा 15 आहे आपण तिकडे जर पाठवला तर हा काय होत असतो, अधिक होत असतो, म्हणजे किती येणार आहे 195. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की एक्सचा सेपरेट जो हिस्सा आहे तो टोटल 305 रुपयाचा आहे, वायचा हिस्सा 250 रुपयाचा आणि झेडचा हिस्सा 195 रुपयाचा आहे. मग तिघांची जर तुम्ही बेरीज केली की एक्स आणि वाय आणि झेडमध्ये 3 जर हिस्से केले तर ते कशी वाटणी झाली बघा, 5 आणि 5 10, हातचा 1 आला, 5 आणि 1 6, 6 आणि 9 किती होतात, 6 9 15, हातचा आला 1 3, 3 आणि 2 5, 6 आणि 7, म्हणजे बरोबर एक्स वाय झेडमध्ये 750 रुपये काय झालेले आहे, वाटणी झालेली आहे. तर ही एक पद्धत आहे. किंवा तुम्ही काय करू शकता बघा, दुसरी पद्धत आहे, याला थोडंसं कॉम्प्लिकेटेड आहे, ह्याच्यामध्ये कन्सेप्ट समजून सांगण्यासाठी मी ही पद्धत अवलंबली होती. आता बघा, तुम्हाला जर ती गोष्ट वापरायची नाही तर एक गोष्ट तर नक्कीच जाणून घ्या की 750 रुपये एक्स वाय झेड ह्या तिघांमध्येच वाटले गेले पाहिजे आणि हा जर कन्सेप्ट क्लिअर असेल तरच गणित सुटू शकतं. बघा, एक्स वजा वाय, एक्स वजा 5 छेदामध्ये किती आहे, छेदामध्ये 5. आता हे सगळ्यांचं काय आहे, सॉरी, या सगळ्यांचं काय आहे, गुणोत्तर आहे. बघायला गेलं तर कसं, एक्स वजा वाय, वाय वजा 10 आणि वाय झेड वजा 15 यांचं गुणोत्तर कसं आहे, 5 4 3 आहे. मग ॲक्च्युअलमध्ये हे कसं असतं, भागाकार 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 असतो आणि ह्याच्यामध्ये बरोबरचं चिन्ह असतं. म्हणजे तुम्ही असं डायरेक्ट म्हणू शकता की एक्स वजा 5 छेदामध्ये 5 बरोबर वाय वजा 10 छेदामध्ये 10 आणि झेड वजा 15 छेदामध्ये 3. तर हे जे गुणोत्तर आहे हे नेहमी समान राहणार, म्हणजे तुम्हाला हे उत्तर नेहमी समानमध्येच येणार आहे. ठीक आहे, तर आता त्याचं जर काढायचं झालं तर आपण काय म्हणूया, एक्स वजा 5 बरोबर के हा फॅक्टर मानूया की तिघांमध्ये सगळ्यांमध्ये के रुपये असणार आहे, के हा फॅक्टर असेल तर मग एक्स वजा 5 हा किती येणार आहे, आपण लहानपणी शिकलेलं बघा, हा 5 तिकडे पाठवला तर 5 के होतो. सेम तसंच वाय वजा 10 छेदामध्ये 4 बरोबर जर मी के घेतला तर वाय वजा 10 बरोबर किती येतील, 4 गुणिला के म्हणजे 4 के. झेड वजा 15 छेदामध्ये 3 बरोबर किती येणार आहे, के. मग झेड वजा 15 बरोबर किती येणार आहे, 3 के. जर आपण यांची बेरीज केली तर किती येते बघा, किंवा हा वाला तिकडे पाठवून देऊ आपण, प्लस 5 वजावाला हा प्लस 10 आणि हा झेडवाला प्लस 15. ठीक आहे, मग आता यांची जर बेरीज केली x plus y plus z किती येणार आहे, तर 5 एक्सची किंमत बघा 5 के प्लस 5, मग यांची सगळ्यांची बेरीज केली 5 आणि 4 9 3 12, 12 के प्लस 30, कारण यांची बेरीज किती होते, 30 होते. ठीक आहे, यांची बेरीज झाली 30. मग एक्स वाय झेड ह्या तिघांमध्ये मी म्हटलं आहे की या तिघांमध्ये 750 रुपये टोटल डिस्ट्रीब्यूट व्हायला पाहिजे, 750 रुपये. मग 12 के बरोबर प्लस 30, मग हा जो प्लस आहे तो तिकडे पाठवला, हा मायनसमध्ये गेला, परत 12 के बरोबर किती येणार आहे, 720 रुपये. मग केची किंमत किती येणार आहे, हा 12 तिकडून पाठवला इकडे छेदामध्ये तर 12 पंचे 60 म्हणजे 60 रुपये येणार आहे. मग परत ह्याच्यामध्ये प्रत्येकामध्ये 60 जर तुम्ही गुणाकारामध्ये टाकले तर तुम्हाला सरळ सरळ एक्स वाय आणि झेडची किंमत किती भेटणार बघा, 3 5 गुणीला 60 30, 6 300, हा झाला 305. त्याच्यानंतर हा झाला 240 प्लस 10 250 रुपये आणि 3 गुणीला 60 180 प्लस 15 195 रुपये. कसंही गणित सोडवलं तरी उत्तर तेच येतं. आणि ह्या सगळ्यांची बेरीज परत 750 रुपये होते, म्हणजे 750 रुपये जे घेतले होते ते सगळे डिस्ट्रीब्यूट झालेले आहेत. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर मला बिंदास या टेलिग्राम ग्रुपवरती बिंदास पाठवून द्या. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मेंबरशिपवाले व्हिडिओज चालू केलेले आहेत. ह्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आणि ही मेंबरशिप म्हणजे मंथली मेंबरशिप आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला अनलिमिटेड टाईम हे व्हिडिओज तुम्ही बघू शकता. अनलिमिटेड टाईम, किती वेळेस व्हिडिओ बघा, एकदा सबस्क्रिप्शन घेतलं एका महिन्यामध्ये सुद्धा तुम्ही हा चॅप्टर संपू शकता. आणि जर तुम्हाला काही तुमचे काही डाऊट्स असतील तर मला व्हॉट्सॲपवरती, व्हॉट्सॲपचं चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट व्हा. धन्यवाद.